करणार थोडं थोडं आणि मुकडे मुकडे फक्त देणार तीनच मुकडे देणार भावांना अंतर देणार सव्वीस आणि सत्तावीस ला देईल म्हणायचं का बघा सद्गुरूची सवय सुंदर लावले भुवानी चिमणी पाक पाखर पिक्चरची चाल थोडकीशी माझ्या घरात गोकुळ झाल्या घरा नंदा नंदा जशी अमृत माझा सोन्याचा संसार राजा राणी सुंदर आहे सुंदरच आहे मी आता ते सगळं कॅन्सर आहे तुमची स्थवर सद्गुरूला तुमच्या लप तुम्हाला मी सद्गुरूच्या स्थवर अनेक दिल्या पण लोकांना माझ्याकडून अपेक्षा जास्त आहे जसं तेंडुलकर उभा मैदानात राहिल्यावर मी काही तेंडुलकर नाही पण तेंडुलकर उभा राहिल्यावर अपेक्षा असायची लोकांची की आज शतक सेंचुरी मारलीच पाहिजे तशी माझ्या शक्ती माझ्या मायबापांची माझ्याकडून इच्छा आहे अशी अपेक्षा असते की मी काहीतरी त्यांना नवीन द्यावं म्हणून गोवाला उत्तर मी देत नाही चाल मी सांगितलं मी एवढा स्वरात गाऊ शकतो तर चार बारीक वाकडी तिकडी चार शब्द मी याच्यावर घेऊ शकतो त्याच्याबद्दल वाद नसावा शायरीने मला सांगितलं की गोवा सद्गुरू आणि गुरु या विषयावर बोलत नाही मी त्याला त्या दिवशी स्पष्ट करून स्पष्ट करून दास दासबोधामध्ये निश्चितपणे उल्लेख असेल मी त्याला नाकारत नाही मुलं सद्गुरु मूर्ती निश्चितपणे आहे पण मीही ज्या मी तुम्हाला अनेक वेळा सांगितलंय भाकरीला जसं मोडू तसं तोंड आहे असं शास्त्र आहे असे अनेक लेखक आपापल्या परीनं ते लिहत असतात आणि मी तुम्हाला त्याचं विश्लेषणही करून सांगितलंय गुरु शिवाय ज्ञान नाही गुरु सांगतो गुरु आज सांगू शकतो की सद्गुरूपर्यंत कसं पोचायचं म्हणून त्यांच्यामध्ये त्याही दासबोधामध्ये तुम्ही नीट वाचा दासबोधामध्ये असं कुठंही सांगितलं नाही हा सद्गुरू श्रेष्ठ सांगितलं आहे पण गुरुपेक्षा श्रेष्ठ आहे असं कुठं सांगितलेलं नाही असं तर दाखवा असं तर दाखवा म्हणून मी तुम्हाला सांगितलं गुरु आणि सद्गुरु याच्यामध्ये तुलना करता येत काही दोन्हीही तुल्यबळ आहेत हे माझ्या प्रश्नाचं उत्तर हे तुम्हाला मी सांगितलेलं आहे वादविवाद कशाला जास्त पाहिजे अजून तुम्हाला डिटेल पाहिजे असेल तर मी देईन आज वेळ नाही ऐका गाण्यामध्ये म्हणतात म्हणतात तुम्ही गाण्याची कटिंगच का हो म्हणता मी भाग म्हणतो हा प्रत्येकाच्या बोलण्याचा भाग आहे हे काही कव्वालीचे शब्द असं नाही मित्रांनो कटिंग म्हणजे त्याचा उत्तर त्या भागाला भाग असाच त्याचा अर्थ आहे त्याच्यामध्ये तुम्हाला राग म्हणण्याचं कारण काय आम्ही भाग म्हणता आम्ही कट म्हणतो किंवा उत्तर म्हणतो आपण तुमच्या प्रश्नाचं उत्तर किंवा गाण्याचं उत्तर म्हणू शकतो त्याच्यामुळं त्याच्यावर पण बोलण्यासारखं काही नाही आणि बुवा ऊर्जा काले कव्वा नाही ते कव्वा तुला येत नाही तर बोलायचं नाही तुम्ही ऊर्जा काले कावा आहे तुमच्या बोलतो बघा कशाचे गवळणी देऊन थोडक्यातच देतो फक्त मोकळेच घेणार आहे फक्त त्याच्या आधी मी का म्हणतोय आहे मी थोपपट्टी लावणार गोवा यांना मी का म्हणतो वा आहे म्हणाच्या आधी विषय सांगतात गवळणीच्या अगोदर म्हणतात आदिमायाचं अस्तित्व वाचवण्यासाठी गणपतीनं म्हणतात गुराखी झाला ऐका खरी स्टोरी अशी नाही म्हणून म्हणतोय थोपपट्टीवाला वाला आहे खरी स्टोरी अशी आहे रावणाची आई रावणाची आई मातीचं शिवलिंग तिने बनवलं होतं राव म्हणतो आहे यांच्या पण तो आहे का अग काय तू मातीचं शिवलिंग करतेस आता जातो कैलासात म्हणे अरे खरं शिवलिंग तुला घेऊन येतो तु? आणि म्हणून त्या रागाने त्यानं कैलास हलवलं शंकराला प्रसन्न केलं आणि आपल्या आईसाठी त्यानं ते शिवलिंग आणलं आणि मग गणपती बाप्पाने गुराख्याचं रूप घेतलं बारा ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग आहेत तुम्ही सांगा आलं तु आता व्हॉट्सअपला गुगलला चेक करायला जी स्टोरी आहे जी तुम्ही गाताय किंवा सांगताय ती खरी आणि पूर्ण सांगा ही स्टोरी अशी आहे खरी मी तर वाचलेली बघू अशी आहे आता तुम्ही अस्तित्व कुठलं कोणाचं कुठलं वाचवायला गेला होता ते तुम्ही आल्यावर सांगायचं आणि म्हणून गवळत येऊन मग गवळ सुंदर गवळ लावले वाणी ते काय चाललं तुम्ही बै मला चौघा मधी राग नाकावरचा तुझ्या जाणार कधी तुझ्या डोक्यात अक्कल येणार कधी राग नाकावरचा तुझ्या जाणार कधी शिवणची गवळ उत्तर सगळा दोन उत्तर राग नाकावरचा माझ्या राग नाकावरचा रागा म्हणते माझ्या जाणार नाही तुझ्या सारख तुझ्या सारख मी उष्ट कधी खाणार नाही तरी काला केला कृष्णाने गोपाळांच्या बरोबर मित्रांनो वाईट नाही बोलणार आज महिला मंडळ सुद्धा बहुसंख्येने या कार्यक्रमाला उपस्थित आहे आणि सचिन बुवाची बारी लहान थोराने आणि बायका पोराने ऐका आणि म्हणून बोलतो राग नाकावर मा जा माझ्या जाणार नाही तुझ्या सारखं मी उष्ट कधीच काढणार नाही तुझ्या वागण्यात वागन्या, तुझ्या वागण्यात बदल कृष्णा होणार नाही तुझ्या वागण्यात बदल कृष्णा होणार नाही तुझ्या तुझ्यासारखं मी उष्ट कधीच खाणार नाही ऐका उत्तर पोरींना बघून होतो हा वेडा पिसा राग नाकावरचा माझा जाईल कसा म्हणतो ना डोक्यात तुझ्या अक्कल नाही म्हणून म्हटलं याला म्हणतात परफेक्ट उत्तर डोक्यामध्ये तुझ्या भुसा माझ्या जाईल परफेक्ट उत्तर आणि त्याचप्रमाणे तुम्हाला उत्तर तुम्हाला उत्तर मी तुमच्या गणाचं दिले भले तुम्ही गण मला लावला नसेल पण गण तुमचाच गण तुमचा तुम्ही राजेश निकम ला, राजेश निगम सदालाल घराण्याचा घराण्याचाही मी सुद्धा सदालाल घराण्याचा शाहीर मी आम्ही एकाच घरातले त्याला काय लावला मला काय लावला फक्त मोठेपणाने तुम्ही मान्य करायला पाहिजे सचिन वा की तुम्ही उत्तर दिलं ते पटण्यासारखं आहे पण ही दानत तुमची नाही तुम्ही पण वाटा शोधणार तुम्ही ह्या फायला वाटा मी तुम्हाला लावला मग तुम्ही काय देता वर्षानच काय देता जी भी का देत असं सुचल तस तुझ्या शीघ्र कमी नाही मला सुचलं तेव्हा मी दिलं गेल्या वर्षीचा दसऱ्या त्याच्यानंतर आता पाच सहा कार्यक्रम झाले जा त्याच्यात त्यांना फरमाईश आली सुचलं त्यावेळेला मी दिला उत्तर तुम्ही मान्य म्हणाय पाहिजे सचिन गोवा की उत्तर दिलं ते बरोबर आहे एवढं म्हणा विषय सांगतो असं म्हणतो पण ती तुमची दानं नाही मला माहिती आहे तुम्ही देणार नाही सांगितले तुमची काल्याची पांढरी सचिन गोवा एकटा करणार तुमची ते ऐका कशी द्याय का हा आणि हो सगळ्यात महत्त्वाचा विषय तर प्रश्नाचं माझं काय होतं टाल्या पण लोकांच्या आल्या त्याच्यावर प्रश्नाचं मला म्हणतात जालंदर नाही नाही जरा संद जरा संद असं त्याने उत्तर दिलं तर मी शाहिरांना सांगितलं खाली टीप लिहिली ती वाचा नाही तर चावाल मी काय म्हटलंय तुम्हाला ग्रंथाचं मला नाव सांगा आणि जरा संद ह्या स्टोऱ्या ह्या अशा दुप्पट्ट्या याश्ट लावायच्या नका लावू माझ्या तर नाहीये त्या माझं तर उत्तर नाही आहे ते मी अगदी शक्तीवर घेऊन सांगतो तुम्हाला ते माझं उत्तर नाही आहे वी मला प्रश्न विचारलाय वोआनी मला प्रश्न विचारला आणि मग कडे फक्त देतोय वुवाने मला प्रश्न विचारलाय की आईला आपल्या मुलाच्या डोक्यावर अक्षर टाकायचा अधिकार नाही पण त्याच वेळेस कुलदेवतेवर अक्षर टाकायचा अधिकार आहे आणि त्यांचं असं म्हणणं आहे की हे उत्तर भाजप देवाधिकांचा स्वयंवर या ग्रंथामध्ये मिळेल तर मला एक भाग मिळाला आहे बघा तुमच्या ग्रंथात ग्रंथा, तुम्ही सांगितलं आहे नाव देवादिकांचे स्वयंवर त्याच्यामध्ये नाही पण मला एक भाग असा मिळालाय की दुर्वास ऋषींनी दुर्वास ऋषींनी कृष्णाच्या या बाल लिलांना कंटाळून त्यांनी शाप दिला की तुझ्या डोक्यावर तुझ्या आईची अक्षता पडणार नाही म्हणून कृष्णाच्या लग्नाला यशोदा किंवा देवकी दोघी कोणीही गेलेलो नाही असा भाग मला सापडलेला आहे तुमच्या भागाला जर भाग जात असेल तर दुसऱ्या बारीत तुम्ही सांगा आपली गणपती मध्ये बारी होईल त्या दिवशी तुम्हाला तुमच्या विषयाचा जो पुरावा आहे तो ग्रंथ मी त्या ठिकाणी घेऊन येईल सांगायचंय विसरायचं नाही बोला विसरा म्हणून डोक्यात हजवायला लावणार सांगितलंय कस ऐका सौर सडेवारी सवनाथ सडेवाडी अनंत रांगले अंकुश रांगले गणेश जाधव मान मानव राऊत यांच्याकडून दोनशे रुपयांचं बहारदार बहार म्हणायचं आहे शेमाना हे चल ऐका नाही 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 पहिला पहिला विषय घ्या आता त्यांनी मला मी का त्यांना म्हणतो तुम्ही आई लावू नका कारण मी शक्तीवाला आहे आधी माईची बाजू माझी आहे मी आधी माईची बाजू मांडणार आणि तो अधिकार माझा आहे म्हणून तुम्ही काय म्हणायचं ओ बाबा काय काय पाहिजे पण असू दे तुमचा झाला मला त्याच्याबद्दल काहीच नाही म्हणायचं पण तुम्ही हे तर मान्य करा की माझी बाजू बाईची आहे आधी आहे तुमची पुरुषाची आहे मग तुम्ही आयला कसं विनवणार असं म्हणतोय पण चलो आता मी बाईची बाजू माझ्या आधी माईची कशी श्रेष्ठ करतोय ते ऐका आणि तुम्हाला पण टोला आहे शाल जोडीतला कसा तो ऐका कारण हे मला म्हणतात लांबोरे शब्द कुठं नाही आहे ना तुम्ही मी कसा आणलाय तो बघा रेकॉर्ड ब्रेक पण शब्द कसे बिचारी शबरी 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 रामायण बघ बिचारी शबरी काढायच्या खबरी बिचारी शबरी काढायची खबरी

सकाळी उठून भल्या पहाटे लावते डोळे रामाच्या वाटे बाजूला करून काटे आणि कुठे नित्य नियम हातीचा न सुटे इच्छा झाली पुरी राम आले घरी उजळ न तारे राम कल्लांका नाही रामाने लक्ष्मणाने टाकून दिला एक मिनिट मी नाही खादार उष्ठी पण रामाने खाल्ला आपल्या भक्तासाठी आहे ना म्हणून म्हणते आहे बुवा आईला ना किती जाणारा बोला नाही आपला नात तुम्ही करायचं असणार हो तुम्हाला दर दिवशी नवीन नवीन देणार मी तुम्हाला विचार करायला लावणार म्हणून पुढचं का का पुढचं आणि मग सुद्धा ते म्हणतात ना त्याच्यात काय मला सुद्धा सुद्धा मी मी पहिल्या आणि मला त्याच्यात अजिबात लाज लज्जा शरम काहीच वाटत नाही सांगायला अभिमान सांगतो कारण आपल्या बापाने लंगोटीमध्ये माती घातलेली आहे छातीला माती लावलेली आहे आणि अजूनही लावतोय त्याच्यामध्ये आम्हालाही ते सांगत पण माझ्या गवळणीचं उत्तर गोवानी छान दिलंय छानच दिलंय खरोखर चांगलं उत्तर दिलं गो नाशिवाय पर्याय नाही असं थोडस तुम्ही मान्य करायची का ना बुवा असं थोडंसं म्हणून आता एकच मुकडा फक्त आता आपली सगळी मंडळी हो झालं गुरु राखणारी सगळी मंडळी आपली आणि दोन झाली आता एक काळा होता एक भोरा होता एक काळा होता एक भोरा होता शेतकऱ्याची बायको म्हणायला लागली त्याला सकाळी संध्याकाळी आल्यावर की आपल्या काल्याची भोऱ्याची आज झोंबी झाली तिच्या बायकोचं नाव आंबी काय म्हणते आहे काली चार वरती अहो सांगाया लागली आंबी आंबी तिचं नाव ती नवऱ्याला सांगते बघा सांगा सांगाया लागली आंबी धोनरेड्यांची झाली झोंबी सांगा सांगाया लागली आंबी नवऱ्याला दोन रे एड्यांची झाली झोंबी उतरून मी उतरून मिळाल वरती डोंगरावर उतरून मि आलं टेपी लांब लांब भोल्याची फाटली बी मी सांगायला लागली Keep me sober.